आपण पुन्हा एकदा नाशिकमध्ये जाऊयात. आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. नाशिकमधली एकूणच काय परिस्थिती आहे प्रांजल?
वर्षा, आपण जर बघितलं तर कृती समितीने दिलेल्या माहितीनुसार सकाळपासून नाशिक जिल्ह्याचे 13 आगार आहेत, त्या 13 आगारांमधून एकही बस जी आहे ती बाहेर पडलेली नाही आहे. आपण सध्या जर बघितलं तर जे मुख्यमंत्र्यांनी एकीकडे आवाहन केलेलं आहे की सह्याद्रीवर उद्या आम्ही बैठक घेऊ, सध्या गणेशोत्सवाचा देखील काळ जो आहे तो सुरू होतोय, त्यामुळे प्रवाशांची गैरसोय कृपया होऊ देऊ नका, बस सेवा जी आहे ती सुरू केला असं म्हटलं आहे. मात्र दुसरीकडे आपण जर बघितलं तर सध्या पंचवटी डेपोमधील ही परिस्थिती आहे. इथे आपण जर बघितलं तर सर्व बसेस ज्या आहेत त्या उभ्या आहेत. रोज खरं तर इथे वर्दळ ही बघायला मिळत असते, मात्र सध्या इथून एकही बस जी आहे ती बाहेर पडलेली नाही आहे. नक्की एकूण काय परिस्थिती ते आपण जाणून घेणार आहोत. काही कृती समितीचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. मुख्यमंत्री आवाहन करतायत, दुसरीकडे अजूनही आपण ठाम आहात का आंदोलनावर?
हो, आम्ही आंदोलनावर ठाम आहोत. मुख्यमंत्री साहेबांनी मागच्याच वेळेस 20 तारखेचं आम्हाला आवाहन केलं होतं की मी तुमच्याबद्दल सकारात्मक आहे आणि 20 तारखेला अंतिम बैठक घेऊन तुमचा प्रश्न मार्गी लावतो, परंतु त्यांनी 20 तारखेचा शब्द पाळला नाही आणि आम्हाला 3 तारखेला नाईलाजाने आमचं धरणे आंदोलन आज करावं लागतंय. तर मुख्यमंत्र्यांनी मागचीच वेळ जर पाळली नाही तर पुढची कशी पाळतील याबाबत सर्व कर्मचाऱ्यांमध्ये साशंकता आहे.
बरं, तुम्ही मुख्यमंत्र्यांचंच ऐकत नाही, मग यावर तोडगा कसा निघणार?
आम्ही मुख्यमंत्र्यांचं ऐकायसाठीच आम्ही इथे बसलेलो आहोत. मुख्यमंत्री साहेबांनी आमच्या प्रश्नावर गांभीर्याने दखल घेऊन ताबडतोब त्यांनी बैठक लावावी आणि यामधून निर्णायक भूमिका घ्यावी, हीच आमची त्यांना प्रमुख मागणी आहे.
मग आता बसेस आज काय परिस्थिती राहील, सध्याचं काय चित्र आहे? मुख्यमंत्र्यांच्या आव्हानानंतर कुठे बस सुरू झाल्यात का आगारांमध्ये जिल्ह्यातील?
नाही, आतापर्यंत कुठेही आगारात बसेस चालू झालेल्या नाही. या काल ज्या मुक्कामी ज्या गाड्या गेलेल्या होत्या त्या देखील डेपोमध्ये आज जमा होत आहे. आता जर उद्या जर परिस्थिती बघितली तर या मुक्कामाच्या गाड्या देखील उद्या त्या गावामध्ये नसणार आहे आणि याच्याहून भयानक परिस्थिती ही उद्याची असेल.
आपण बघत आहोत वर्षा, त्यांच्या आंदोलनावरती ते ठाम आहेत. आम्हाला ठोस खरं तर आश्वासने हवेत, मुख्यमंत्र्यांनी तातडीने बैठक लावून यावरती खरं तर आमच्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण कराव्यात असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता एकंदरीत सरकारची आता पुढची भूमिका काय असणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. वर्षा.
निश्चितच प्रांजल, तुम्ही या घडामोडींसंदर्भातले प्रत्येक अपडेट्स आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.